नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आपण नवीन यूट्यूब चॅनल खोलला आहे, तर तुम्ही या चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. तर आजची आपली रेसिपी आहे दम बिर्याणी. तर आपण याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. तर आपण इथे घेतलेलं आहे 1 किलो चिकन. आता या चिकनमध्ये आपण साहित्य काय काय टाकलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे दही, धना पावडर, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि तेल. तर इतकं साहित्य आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि याला मिक्स करून 30 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आता हे तुम्ही पाहू शकता त्याला छान तेल वगैरे सुटलेलं आहे आणि छान कलरही आलेला आहे. तर आपण बिर्याणीसाठी लागणारं पुढचं साहित्य बघून घेऊया. तर इथं आपण 1 किलो बिर्याणीसाठी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे बासमतीचा आणि इथे आपण कट केलेला आहे, एकदम पातळ कट केलेला आहे. कांदा घेतलेला आहे, 4-5 कांदे मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण इथे खडे मसाले बघूयात. तर मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता या खडे मसाल्यांमधला. तर आपण हा तांदूळ टाकण्यासाठी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इतकं पाणी गरम केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे सगळे घेतलेले खडे मसाले तर मी हे टाकून देते. तर मी येथे या पाण्यामध्ये 1 चमचा लिंबू पिळून घेते. मी लिंबू चिकनमध्ये सुद्धा टाकून घेतलेलं होतं, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर इथे टाकलं तरी चालेल. तर हा आपला जो तांदूळ होता मी याच्यात टाकून घेते. आपल्या पाण्याला छान उकळी आली होती. आता आपण हा तांदूळ हलवून घ्यायचा आहे आणि या तांदळाला आपल्याला 80% शिजवायचा आहे. तर आता या तांदळामध्ये मी 3 चमचे इतकं मीठ घालून घेते. तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अंदाज कमी जास्त असल्यामुळे मीठही कमी जास्त लागू शकतं, म्हणून तुम्ही चवीप्रमाणे लागेल तसं मीठ टाकून घेऊ शकता. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तुम्ही पाहू शकता तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण हा चिरलेला कांदा टाकून घेऊयात. प्रोसेस करताना तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं की कांदा जास्त करपून द्यायचा नाही आहे आणि याला गोल्डन ब्राऊन असं तुम्हाला फ्राय करून घ्यायचं आहे किंवा तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण जो शिजायला घातलेला तांदूळ होता तो आता 80% शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तर आपला तांदूळ शिजलेला आहे. तुम्हाला जास्तही शिजवायचा नाही आणि कमीही शिजवायचा नाही, 80% शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता हा जो कांदा होता मी याला असं गोल्डन असं तळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला हा किती क्रिस्पी असा झालेला आहे. तर असं छान याला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, करपवायचा नाही आहे जास्त, नाही तर बिर्याणीची चवही बिघडू शकते.
तुम्ही पाहू शकता हा भात शिजलेला होता, तर मी एका भांड्यात त्याला काढून घेतलेला आहे. पाण्यातून साईडला काढून घ्यायचं आहे तुम्हाला. आपला भात तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत एक एक कण वेगवेगळा झालेला आहे. असाच भात तुम्हालाही करायचा आहे. पण आता हे चिकन शिजायला घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसतंय हे. तर आपण हे चिकन शिजायला ठेवून 10 मिनटं झालेलं होतं. तर आपण हे चिकन उघडून बघूयात की शिजलं आहे की नाही ते. तर आपण आला तर चेक करूयात हे शिजलं आहे का. मी ह्याला थोडंसं काढून घेते आहे साईडला बघण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता हे चिकन एकदम मऊ असं शिजलेलं आहे. तर आपण चिकन असं 10 मिनटं शिजायला ठेवलेलं होतं. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर आपण इथे थर देऊन घेऊया. तर थर देऊन घेण्यासाठी मी इथे 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तर हे मी पूर्ण पातेल्यामध्ये टाकून घेते. शिजवलेला होता भात तो टाकून घेते. तर थर टाकण्यासाठी सर्वात पहिले थराला तांदूळ टाकायचा आहे आपल्याला. तर हे शिजवलेलं जे चिकन होतं ते आता या थराच्या वरती टाकून घेऊया. तर हा आपला दुसरा थर आहे. आपल्याला चिकन सगळीकडे पसरवून टाकायचं आहे, एका जागेवर टाकायचं नाहीये. तर मी आता याच्यात थोडासा रस्साही टाकते. आता हे टाकल्याच्या नंतर आपण जो फ्राय केलेला किंवा तळून घेतलेला कांदा होता तो मी याच्यावरती टाकते. हे टाकल्याच्या नंतर मी इथे बारीक कोथिंबीर चिरलेली होती तीही मी टाकून घेते. आता मी परत एकदा भाताचा थर टाकून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कोळसा घेतला आहे. माझ्याकडे कोळसा गरम नव्हता म्हणून मी गॅसवर त्याला गरम करून घेते. तुमच्याकडे जर कोळसा रसरशीत किंवा गरम असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. तर आता हा कोळसा आपण दम देण्यासाठी वापरत आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही की माझे सगळे थर देऊन झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये एक छोटी प्लेट ठेवू शकते. तुमच्याकडे जर अशा प्रकारची प्लेट नसेल तर तुम्ही वाटीही वापरू शकता. कोळसाही गरम झालेला आहे, तर मी या प्लेटमध्ये तो कोळसा ठेवून घेतलेला आहे. एकदम गरम करायचा आपल्याला कोळसा.
आता मी इथे तूप घेते आणि ह्या तुपाला मी या कोळशात टाकलेलं आहे आणि दम देण्यासाठी मी पटकन ही झाकणी झाकून घेतलेली आहे पातेल्यावर. तुमच्याकडे जड कुठली वस्तू असेल तर ती तुम्ही ठेवू शकता. तर मी पातेलंही गॅस चालू करून ठेवलेलं आहे. तर आता ही बिर्याणीला दम दिलेला 40 मिनटं झालेलं आहे. तर आता आपण या बिर्याणीला बघूयात. आता मी सर्वात प्रथम गॅस बंद करून घेते आणि आता इथे मी जो दगड ठेवलेला होतो तो काढून घेतलेला आहे. तर मी हे झाकण काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता बिर्याणीला असा मस्त असा दम बसलेला आहे. तर मी याच्यातली जी प्लेट होती ती साईडला काढून घेतलेली आहे. आता आपण याला बघू शकता किती सुंदर असे थर चढलेले आहे त्याला आणि किती सुंदर अशी दिसते आहे. तर मी याला ताटामध्ये सर्व करून दाखवणार आहे कशी दिसते ती. आता पाहू शकता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर आपल्या बिर्याणीचा असा छान असा घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.